शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, दुष्काळाचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित जमा व्हावे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, महागाई कमी व्हावी, युवकांना रोजगार मिळावा अशा विविध मागण्यांसाठी येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर धरणे व टाळनाद आंदोलन करण्यात आले. या टाळाचा आवाज सरकारपर्यंत जावा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारला समजावेत यासाठी हे आंदोलन केले असल्याचे आंदोलकांनी सांगितले.
येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांना तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी, वीज बिल माफ करण्यात यावं, त्याचबरोबर देशामध्ये वाढलेली महागाई, पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती, गॅसच्या, घरगुती गॅसच्या वाढलेल्या किमती या सर्व कमी करावा. या देशामध्ये बेरोजगारा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली बेरोजगारी, त्यासाठी शासनाने रोजगार निर्माण करावे, अशा विविध प्रश्नांवर आज आम्ही येवला येथे तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलन आणि टाळनाद आंदोलन करत आहोत. टाळनाद आंदोलन यासाठी का या टाळाचा आवाज सरकारपर्यंत जावा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारला समजावे, हा आमचा या आंदोलनामागचा उद्देश आहे.